दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने घरातील कपाटातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम असा सुमारे 14 लाख रुपयांचा ऐवज घरफोडी करून चोरून नेल्याची घटना सिडकोमध्ये घडली आहे. सविस्तर वृत्त असे की फिर्यादी ज्ञानोबा रुपला पवार, राहणार स्वामी विवेकानंद नगर, सिडको, nashik हे दिनांक 4 ते 6 ऑगस्ट दरम्यान बाहेरगावी गेले होते. ही संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचा कडीकोंडा कशाच्या तरी साह्याने तोडून घरात प्रवेश केला. यावेळी घरातील बेडरूममध्ये असलेल्या लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तूंची उचकापाचक केली. त्यात 90,000 रुपये किमतीचे 4.5 तोळे वजनाचे सोन्याचे गंठन, 30,000 रुपये किमतीचा 1.5 तोळा वजनाचा सोन्याचा नेकलेस, 40,000 रुपये किमतीची 2 तोळे वजनाची सोन्याची पोत, 10,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे जोड, 10,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाचे कानातील बेल, 20,000 रुपये किमतीचा 1 तोळा वजनाचा सोन्याचा झुब्बा, 6,000 रुपये किमतीचे कानातील सोन्याचे जोड, 66,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या गळ्यातील चेन, 88,000 रुपये किमतीच्या 11 अंगठ्या, तसेच 10 लाख रुपये किमतीची रोख रक्कम, तसेच पासपोर्ट, बंजारा समाजाचा पारंपरिक साज असा एकूण 14 लाख रुपये ऐवज घरफोडी करून चोरून नेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेवाळे हे करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सिडको.